हाय कर, हाय कर. इथं व्हिडिओ चालू झाला. समोर बघ ना, कुठं बघती, कॅमेऱ्यात बघ ना. हाय बघा अवतार हिचं, अवतार बघा, चिखलन हे ते आहे. म्हणजे आम्ही पहिलं त्या दिवशी बघा राष्ट्रगीत गात होतो आणि तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच होता, ते आपण राष्ट्रगीत गायलेलं नाही का, ते म्हटलेलं मी गिनीज बुकमध्ये नाव जाणार आहे एका दिवसात पंचवीस लाख रोपांची लागवड. तर त्या पॅचमध्ये तिथं मग तिथं काही ठिकाणी असे रोप वाया गेलेले ना, तर तिथं म्हणजे लावतोय आम्ही. आता तुम्हाला दाखवतो इकडं बघा. आता हे पहिलं जुनं रोप आहे, हे पण जुनंच आहे, तर तिथं गेला फेल, तर तशा ठिकाणी खांदायचं असं चालू आहे. हे बघा, तुम्हाला ते टॅग बघून पण समजलं असेल कुठलं म्हणतोय ते. शांता मावशी, नाही नाही चुकलं काय की नाव माझ्याकडनं. काय हो मावशी? सीता काकू. त्यांनी म्हटलं, त्यांनी व्हिडिओ बघितला वाटता माझा आणि मला म्हणल्या तुझा व्हिडिओ बघितलाय आम्ही. म्हणलं हा हा मीच आहे. झालं एवढं राहिलं, एवढं करून जायचंय. माझं जरा छातीत दुखायलंय. जेवण जरा झाला दुपारी जास्त माझ्याकडून, मला भूक लागलेले, हातपाय माझे लटा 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 कापत होते. गडबडीनं गेलो आणि गप्पा गप्पा खाऊन घेतलं. छातीतच दुखायलंय मग माझ्या. दाब मत का ना, दाबू नका म्हणल्यावर मामा उलट माती लावायल्यात त्याला. दाबू नका म्हणल्यावर.
बरं मामा, ते तसं झाड लावलं तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावलं ते तसं जमल का?
<laughs> नाही माझा त्यामुळे छातीतच दुखायलंय म्हणून मी बसलेलो. आता यांचं आमचं खांदाई झालंय, सगळे लावू लागायलोय, पर मी काय अजून हात लावला नाही. मग छातीत दुखतंय म्हणून. तर आलती त्रिशा, मोरांचा आवाज येत असेल ऐकू. हा बरोबर, हे असं लावायचं, एक एक राहिले.
मॅडम को देख रही.
ही कोणती जात आहे कोणाला ओळखू येत आहे काय? नायाला वासना फुल काय आहे हो मॅडम हे? हा ते मऊ असतं त्याचं पान, ते आहे दगडी पाल्याचा पाला असतोय तसा. तुळशी आहे होय.
हा हा का भेडा.
काय मला पण माहित नाही, तुम्हाला पण सांगत नाही, जाऊ द्या.
काहीतरी कस बापू.
X Y Z.
X Y Z काय तर असेल. तेव्हा का महाराज दिसले काय? महाराज सकाळी आले घरासमोर आणि व्हिडिओ घेतला की मला लई नको घेत जाऊ रे, मला लाज वाटते असं म्हणते महाराज. कटरनं फाडायला का कशानं? एक बॅग फाटा नका वापस. बघा त्रिशा पण रोप लावती, ते बघा तुम्हाला दाखवतो.
एवढी झळकेरच भ्या तू हाय नो काय की धो
बघा त्रिशा.
आर खड्डा कमी होतो रो.
आणि मॅडम म्हणती थांबा थांबा, तरी तुम्ही माती ढकलायला काय त्याला <laughs> बुंडावरतीच. तुम्हाला जया वहिनी बघायची काय? बघा रोज कसल्या फॉर्म मध्ये असते ना, आज कस दिसायली. <laughs> आज त्यांनी पण ड्रेस घातलाय ना. तुमची वहिनी दाखवू काय? तिकडं बघा, ती एकदम सर्कस मधनं आल्यासारखं. तिकडं बघा क- डोक्यावरचं स्कार्फ पोटाला बांधलंय. आणि अयो त्रिशा काय करते, दे इकडं सोड.
थांब माता देखत आजी बुडकी म्हणून वाटतं हे काय ही आता सकेन म्हणते आम्हा ये तारीख नाही चोरी ना मग देखरीच उभं काढून.
कोण केन? हा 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 म्हणजे तू अब हा म्हणजे काय झालं सांगतो तुम्हाला.
हा.
हं. काय
कचरा गोळा हँडल बटा.
कोण
मोर नी झूम करून दाखवा ना का.
का आहे मोर?
मोर मोर.
होय असू दे की मग, तिथं मोर आहेत ते समोर नाचत असतील. तर काय झालं आता गंमत, त्रिशानं वडला रोप त्या बॅगमधनं आणि त्या आमच्या जया वहिनीकडं अशी बघायला लागली. म्हणजे कसं ती काय म्हणते वहिनी हिला पण ओळखू येत असेल का, म्हणजे मेन मेन माणसं कोण आहेत का आहे, मला घाबरायली म्हणून.
कताच आहे.
अगं तिकडं लांब आहे, तुला नाही दिसणार, तू गप रोपा लाव. कुठं मोर आहे आणि कुठं मोर आहे ते तू बघू नको.
अवघड त्या भरलं होतं कथा तरी कथा.
मग छातीतच दुखते.
मोर थोडे थोडे.
हा आवळा आहे काही इकडं लिंबू. आओ जायचं जायचं नाही का केरोच आहे, जायचं नाही का केरोच?
लाईट. जायचं नाही का केलं जोडीला गाड्या ठीक आहे.
हा लाईट नाही का कोणी केरो? जायचंय की एवढं झाला थोडं करून जायचं.
जायचंय करत.
बाई ही अश्विनी तू लिंबू लागा बाई केरो भगवान बाई कोण.
बरं आता मला जायची काही लढी ना.
तर मी पण असं एक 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 लावायला लागलोय. मी होतो म्हणून हा संपलाय सगळा, मी होतो म्हणून. काका झाड तो माग खड्डा सोडून पुट्ट पुढं कुठं घेऊन पळतो सर. हम्म बापरे, योक इथपर्यंत रोप आहेत, योक इथपर्यंत. हं.
चांगला आहे असा म्हणायचा, व्हिडिओ असला चांगला आहे, आजच म्हणायचा नाही. का आहे सांग बरं, का काय आहे?
नाडी तुला लगाडवे झाड पुढे.
मोगरा. मोगराच आहे ना?
मोगरा नाही.
मग काय आहे बघ, मोगराच आहे. हा
बेलाचं झाड आहे.
Bell bell मला तर वाटतंय मोगरा आहे म्हणून. कोरफड पण म्हणजे ॲलोवेरा पण आणलेत त्यामध्ये, ॲलोवेराचे छोटे छोटे रोप.
एवढे त्या
पूजा हे घे फाड,
हम्म.
घे ह्यो खा फाड, तो घे स्कार्फ मध्ये गुंडाळून. नाही मॅडम काय नाही बोलत त्याला, फक्त ती बॅग अशी स्कार्फ मध्ये गुंडाळ.
वो पण मोगरा.
असू दे, हे नको, हे मोगरा नाही ग, तो बघ दुसरंच आहे.
मोगरा. मोगरा.
असू दे जाऊ दे, कुठं लावती तरी मागच्या वेळेस तसंच गेलं फेल. कीर्तीजवळ देत जा की लावती ती. काका लावत लावत सोडून गेला काय रे? या सुसूला लाव की इथं, शिसूला, सॉरी शिसू. तर चला हा व्हिडिओ आता इथं संपला, भेटू आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय ग काय बघती बघतीस काय रागानं, एंट्री केल्या वागानं.
मेन गेट तू मेन गेट
<clears throat> पूजाची चुलत बहीण आहे. चला बाय बाय.